शेतकरी बंधूंनो नमस्कार.
नमस्कार.
तुम्ही तुमचा अमूल्य वेळ देऊन आज आमच्या नामधारी कंपनीचा मिरचीचा एकवीस बत्तीस हा प्लॉट पाहणी करता आलात, त्याबद्दल तुमचे सर्व शेतकऱ्यांचे नामधारीच्या वतीनं मी आभार मानतो. आता हा एकवीस बत्तीसचा प्लॉट आवारे साहेबांनी याच्यामध्ये सुरुवातपासून कुठले केमिकल टाकले, कुठले खताचा वापर केला, थोडासा अल्पसा परिचय आपण जाणून घेऊ आणि तुमच्या काही शंका असतील तर तुम्ही विचारू शकता.
जा- जाऊ दे, इथून आणू आपण, या इकडे.
सरजी नमस्ते.
नमस्कार.
आता तुम्ही हा एकवीस बत्तीसचा प्लॉटची लागवड कधीची आहे?
एकोणीस जुलैची लागवड आहे.
एकोणीस जुलैची लागवड आहे.
हो.
आज आज किती दिवसाचा प्लॉट झाला आपला? जुलै.
आता एक दहा दिवसांनी चार महिन्याचा होईल आपला. आज नऊ नऊ तारीख आहे.
तोडे किती झाले?
याचे चार तोडे झाले.
चार तोडे झाले. किती माल निघाला?
अप्रॉक्सिमेट सव्वा सहा टन आपला हार्वेस्टिंग झालेली आहे आता.
हा, किती क्षेत्र आहे आपले?
One acre.
एका एकरामध्ये सव्वा सहा टन माल निघालेला आहे. किती तोडे झाले?
चार तोड्यामध्ये सव्वा सहा टन आणि अजून याच्यामधनं मला कमीत कमी दहा टनाची अपेक्षा आहे अजून.
चार तोड्यामध्ये जास्त निघाल सर.
हो हो.
शेडगे सर, मागच्या वर्षी तुम्ही एकवीस बत्तीस केली होती, किती क्षेत्र होतं, किती माल निघाला?
हो, केली होती. मला अठरा गुंठे क्षेत्र होतं. अं, बा सव्वाशे क्विंटल निघाला मला
बघा,
साडेबारा टन.
अठरा गुंठ्यामध्ये.
म्हणजे तुमचं एकरचं क्षेत्र जर असेल तर तुम्हाला चाळीस टनापर्यंत ॲव्हरेज देऊ शकते, एवढी या कॅपॅसिटी या व्हरायटीमध्ये आहे, आहे का नाही?
हाय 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 हो.
आता तुम्ही याच्यामध्ये सुरुवातीला बेसल डोस खताचा काय टाकला होता?
आम्ही <clears throat> नांगरट केली. नांगरट केल्यानंतर त्याच्यामध्ये दोन ट्रॉले शेणखत टाकलं आपण कुजलेलं.
बर
मग ते रोटेवेटरने सर्व त्याच्यामध्ये मिक्स करून घेतलं.
मिक्स करून
बर
मग नंतर आपण बेड काढले. बेडवर बेसल डोसमध्ये आपण याराचे कॉम्प्लेक्स फर्टिलायझर टाकले.
बर
दहा सव्वीस सव्वीस टाकले आपण.
हम्म
त्याच्यानंतर आपण निंबोळी पेंट टाकलं, व्हर्मी कंपोस्ट टाकलं आणि परत बेडमध्ये ते माती आपण मिक्सिंग करून परत रिबेड जनरेट केले.
बर बर
म्हणजे सर्व जे खतं टाकले ना ते मातीमध्ये बेसलमध्ये जायला पाहिजे.
बरोबर.
मग ते टाकल्यानंतर आम्ही ड्रीप टाकलं.
हम्म बरोबर.
ड्रीप नंतर पेपर टाकला. आठ दिवस पेपर ॲज it is ठेवला आम्ही, जेणेकरून ती बुरशी असेल ती मातीमधली ते एकदम मधलं टेम्परेचर वाढल्यामुळे ती मरून जाते.
हम्म हम्म मरून जाईल. बरोबर.
आणि बिफोर प्लांटेशन आम्ही वन डे होल केलं आणि इरिगेशन देऊन ते प्लांटिंग करून घेतलं.
बरोबर बरोबर. आता हे झालं खताचं माहिती.
होय.
आता केमिकलमध्ये तुम्ही काय काय वापर केला याच्यामध्ये?
केमिकलमध्ये आम्ही आता काय केलं, तर समजा कुठलं पण तुम्ही पेस्ट बघता, प्रतिकार शक्ती डेव्हलप झालेली आहे.
हम्म
आजकाल रेजिस्टन्स पॉवर फार वाढलेला आहे.
बरोबर आहे.
तर मी ज्या कंपनीचं रिप्रेझेंट करतोय कृषक मित्र, आम्ही ही मिरची कॉन्ट्रॅक्ट फार्मिंगच्या माध्यमातून केलेली आहे.
हम्म बर
आज आम्ही चार एकर इथं प्लॉट्स प्लांट केलेले आहे.
बरोबर.
याच्यातलं जवळजवळ आज बघितलं तर पन्नास साठ टन म्हणजे त्याचे आम्ही एक्सपोर्ट्स केलेली आहे, फ्रेशमध्ये आणि फ्रोझनमध्ये दोन्ही सेगमेंटमध्ये मिरची एकदम उत्कृष्ट चालणार आहे.
हम्म बर बर
पण मेन काय, याचं डायमीटर चांगलं आहे, लेंथ चांगलं आहे आणि पिकिंगला पण सोपं जात आहे.
बरोबर.
एक बाई साधारण शंभर किलो माल तोडती, तीच आपण तलवार बघितलं तर ती चाळीस किलोच्या वर जात नाही तोडायला.
इतर इतर.
हम्म हम्म आणि इतर वाणापेक्षा अजून एक प्लस पॉईंट असा आहे सर या व्हरायटीचा, हिच्यामधलं जे इंटरनोड डिस्टन्स आहे, पेऱ्यातलं अंतर, हे फार कमी कमी अंतरावर लागते मिरची, त्यामुळे तोडायला सोपी जाते, आहे का नाही?
हो, नॅरो आहे.
आणि तोडणारी जी बाई असते तिला उरकते पटपट पटपट तोडायला, वजन चांगलं आहे बरं का. आणि सर तर माहीतच आहे तुम्हाला आता एक्सपोर्ट करतायत म्हणून दोन्ही गोष्टीमध्ये.
तर बाकी शेतकऱ्यांनी पण आता ह्या गोष्टीचा थोडं बघून पुढच्या वेळेला ज्यावेळेस तुम्ही मिरची करसाल त्यावेळेस आमची नामधारीची एकवीस बत्तीस थोडी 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 तुम्ही प्रत्येकाने लावावी अशी तुमच्याकडून आम्ही अपेक्षा ठेवतो. आणि सरांनी आम्हाला जे सहकार्य केलं त्याबद्दल त्यांचे आभार मानतो. धन्यवाद सर.
धन्यवाद.
धन्यवाद.
याचा व्हायरस कमी येतो आणि याचं जे आहे ना रूट स्ट्रॉंग आहे आपलं स्टेम, त्याच्यामुळे याला काय
हम्म, हम्म. बरोबर.
इतर इतर खर्च नाही ना, इतर
बांधायचं काम नाही, काही नाही.
आणि सर्वात मेन काय झालं, आम्ही याच्यामध्ये फर्टिगेशन मॅनेजमेंट प्रॉपरली मॅनेज केलं.
वाहनांपेक्षा खर्च कमी, तारी बांबूचा खर्च.
कारण आजकाल शेतकरी काय करतात, अँपल फर्टिलायझर देतात.
हम्म. बरोबर
जसं आपल्याला भूक लागला, आपलं जेवण करतो, ते डायजेशन होतंय, तसं आम्ही मिरचीचं केलेलं आहे.
बरोबर
एव्हरी थ्री डेजला जमिनीचे प्रत बघून तेवढं पाणी आणि तेवढं खत दिलेलं आहे.
बरोबर
आणि आम्ही काय केलं, मिक्सिंग केलं आहे, म्हणजे bio fertilizer followed by organic, inorganic, निंबोळी करंज तेलचा वापर केला.
बरोबर
आणि आम्ही व्हर्मी वॉशचं इथं युनिट बनवलेलं आहे आणि बायो फर्टिलायझरचं पण आम्ही बॅक्टेरियाज बनवलेलं आहे.
आणि
पण आपण जे खतं टाकतोय ते सर अवेलेबल फॉर्ममध्येच असतात आणि बॅक्टेरियामुळे काय ते अवेलेबल फॉर्म होतं. आणि आज चार महिन्याची मिरची पण तुम्ही बघितली असेल, बऱ्यापैकी तुम्हाला तिची व्हिगर चांगली दिसती, सेटिंग चांगली होऊ राहिली. आणि मेन म्हणजे तुम्हाला बोररची एक सुद्धा मिरची सापडली नाही आज या मितीला इथं, कारण अमावस्या पौर्णिमेला आम्ही ते पिरियडिकली स्प्रे फॉलो केलेले आहे.
हां हां
करंज निम जे आपलं काम करतं, अंडी नॅक्षाचं काम करतं, म्हणून रिपीट करू नका स्प्रे कुठले असो. आणि माझी टीम एव्हरी दहा दिवसाला व्हिजिट करते इथं, त्यांना टेक्निकल गायडन्स देते.
बरोबर बरोबर
आणि ह्याच प्लॉटच्या बेसवर जे आमच्या दोस्तांनी काम केलेले आहे, रमेश असो, आमचे चुलते नाना असो, आज नानांच्या प्लॉटमधनं एक एकरचं प्लॉट आहे,
हम्म.
दहा
चोवीस जूनची लागवड आहे, दहा टन हार्वेस्ट झालं आहे आणि अजून त्यांचा कमीत कमी दहा टन माल निघणार आहे. आता हे आटपलं का आपण त्यांच्या घरावर पण जाऊ, हार्डली दोन मिनिटाच्या डिस्टन्सवर आहे. म्हणजे नानांनी जर तिथं सोयाबीन केली असती तर एकरी सात पोत्याच्या पुढे सोयाबीन झाली नसती. आज साडेचार हजार भाव पकडला आपण, तीस हजारचा त्यांचा ग्रॉस टर्नओव्हर झाला असता. तीसमध्ये पंधरा ते वीस हजार खर्च आहे, पंधरा हजार त्यांना नेट प्रॉफिट भेटला असता.
बरोबर
आणि आज मिरचीचं कम्पेअर केलंय, दहा टन आपली कंपनी बायबॅक करते एकोणतीस, म्हणजे जागेवर लॉजिस्टिक कॉस्ट सगळी कंपनीकडे. तीस रुपये गुणिले दहा टन म्हणजे तीन लाख झाले, अजून तीन लाख, सहा लाख द्राक्ष सुद्धा देते तुम्हाला सहा महिन्यामध्ये. तर असं हे पीक आज शिरोड्यामध्ये एकदम नामधारीच्या माध्यमातून सक्सेस झालेलं आहे.
बरोबर.
रमेशने चार वर्षापूर्वीच आपण इथं प्लॉट घेतला होता.
हम्म, हम्म.
आज ह्या लोकांचा उत्साह बघून मला वाटलं चला नोकरी करता करता काहीतरी आपण करू आपल्या गावामध्ये आणि मोठी क्रांती होईल याचा मला डॅम कॉन्फिडन्स होता.
बरोबर
आणि मी स्वतः एक्सपोर्ट्समध्ये असल्यामुळं आता पुढच्या वर्षी आम्ही कमीत कमी तर पंधरा ते वीस एकरचं नियोजन करू राहिलो.
बरोबर.
ह्या वर्षी आम्ही नामधारीची पन्नास एकर मिरची लावलेली, त्यातनं आम्ही दोनशे टन एक्सपोर्ट पण केलं आतापर्यंत. ते चांदवड भागातनं केलं, दौंडमधनं केलं, कराडमधनं केलं. तर व्हरायटी चांगली दिल्याबद्दल धन्यवाद नामधारी.
मध्ये मध्ये मराठी मध्ये ना आपण बॅक्टेरिया कल्चर तयार केलेलं आहे, पण ते पन्नास लिटर प्रत्येक फर्टिलायझर आपण सोडतो त्याला.
धन्यवाद सर. मी पण धन्यवाद म्हणतो तुम्हाला. बरोबर.
जेव्हा आपण याला पाणी द्यायचं आहे, प्लेन पाणी देत नाही कधी आपण, त्यामध्ये वर्मी किंवा त्या बॅक्टेरिया सोडल्यामुळं बॅक्टेरिया काम काय करतं, ॲट ॲट म्हणजे नायट्रोजन फिक्स करतं ते.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म. बरोबर.
आणि ते- ते फा- फायदा होतो त्याचा. आपण ते मध्ये बघू, आपण ते कल्चर बघू ते.
तेच मेन आहे ना.
आणि
आणि ते अधिकारी येणार आहे, अधिकारी येतात ते ते मा- माहिती येतं आपल्याला काही कल्चर काय फायदा काय नाही ते.
हो, आणि फ्रेश एक्सपोर्टला जी मिरची जाते ना, सर्वात मेन काय, हा जो स्टॉक आहे ना, हा स्टॉक हिरवा पाहिजे, याच्यावर कुठल्या प्रकारचं स्केरिंग नाही पाहिजे.
बरोबर
मग त्यासाठी आमची टीम गायडन्स करते, म्हणजे तुमचं कॉस्ट ऑफ प्रोडक्शन पण मापात राहतं. पण आम्ही जे यांना रिकमेंड करतो पेस्टिसाइड, सर्व लेबल क्लेम असलेले करतो स्टँडर्ड पेस्टिसाइड्स.
बरोबर.
म्हणजे आफ्टर
स्प्रे शेड्यूल किती दिवसातून असतं?
आम्ही यांना काय करतो, माझे अधिकारी व्हिजिट करता एव्हरी टेन डेजला ते क्रॉप बघितलं मग ते रेकमेंडेशन करतात. रमेश, तुम्हाला कसा अनुभव आला कंपनीच्या गायडन्स बद्दल?
नाही नाही अनुभव तर चांगला आहे, आजपर्यंत तर चांगला आहे अनुभव.
हरिभाऊ, तुमचं काय मत आहे? म्हणजे आज तुम्ही जे विगर बघू राहिले चार महिन्याच्या क्रॉपमध्ये, आज सरांना आवडलं म्हणून आज त्यांनी एवढा इन्स्टंट म्हणजे चॅलेंजेस असून सुद्धा त्यांनी आज प्रोग्राम अरेंज केला. आणि मला अभिमान आहे की मी नामधारीमध्ये एक वर्ष काम केलं आणि त्यांचीच मिरची आज आपण एक्सपोर्टला करून राहिलो. तर अशा प्रकारचे एक्सपोर्टचं कन्साइनमेंट
मी मागील चार वर्षातून मिरची शेती करतो. अजूनपर्यंत अभ्यासात चालू आहे, कोणती व्हरायटी लावली पाहिजे कोणती नाही. कारण मागच्या वर्षी आम्ही एकवीस बत्तीस लावली होती या सीझन, जबरदस्त उत्पादन, रोग कमी होत होता. यावर्षी आम्हाला रोग उपलब्ध नाही साहेब, नाही त्याच्यामुळं हा सीड
ओके, आपला कॉन्टॅक्ट असं तुम्हाला बँगलोरून बी आलं असतं, होईल इथून पुढे काय चिंता नाही.
तेच ना. हो, त्याच्यामुळे मग त्याच्या
व्हॉल्यूम व्हॉल्यूम व्हॉल्यूम
आता जी फॉर सेगमेंट मध्ये चार व्हरायटी केली मी, तलवार वगैरे सर्व यांना सांगितलं ती.
हो हो
आता अभ्यास करायचा परत ही एक व्हरायटी लावायची साहेब. आता सात एकर क्षेत्र आपलं चालू आहे मिरची क्षेत्र, एक्सपोर्ट असते आणि बारा एकराची लागवड चालू आहे. त्याच्यामुळे उतरा शेती मिरचीकडे वगैरे चांगलंच एकदम, कारण पिकअप बदल केले पाहिजे आपण. कायम कांदा वगैरे मिरची ऊस वगैरे करतो, शेती खराब होतं रिक्षा नाशकामुळे. आपण हे जर पीक केलं ते नाशक वगैरे ते लागत नाही. उत्पादन क्षमता खूप चांगली असल्यामुळे शेतकऱ्यांना चांगला पैसा पण होतो. त्यातल्या त्यात namdhari seeds ची ही व्हरायटी खूप चांगली. मी स्वतः मागच्या वर्षी
किती उत्पन्न काढलं तुम्ही?
मी सोळा टन काढलो होतो एकरामध्ये, एकरात काढलो. थोडंसं रोप अं, खराब आलं माझं
ओके.
त्यांचं आता मला वाटतं लागवड झाली का उद्या परवा काहीतरी लागवड आहे तुमची आता एकवीस बत्तीस ची
नर्सरी मार्फत. कोणती हो? एकवीस अजून नाही अवेलेबल झालं नाही झालं ना.
अवेलेबल नाही झालं, तुम्हाला रोपं पाहिजे सध्या लावायला.
हा, लावू.
रोप भेटेल तुम्हाला, त्रिमूर्ती खंडाळ्याला रोप आहेत.
आहे का? चालेल ना, लावता येईल ते काढता. खूप चांगली व्हरायटी.
हे बघा शेतकरी बंधूंनो, की ज्यांनाही आता तुम्हाला मेसेज सगळ्यांना आलेले आहे किंवा आम्ही आमचा नंबर शेअर करतो, ज्यांनाही बियाणे संदर्भात लागेल अजय सरांना तर आहेच त्यांच्याकडे, पण तुम्ही आमच्यासोबतही कॉन्टॅक्ट करा. आम्ही तुम्हाला रोपं आता सध्या ज्यांना लागवड करायची असेल त्यांना पण काही प्रमाणात रोपं आहेत, आमच्या परीने आम्ही प्रयत्न करू ते तुम्हाला उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न.
पण आता पुढे थंडीचा पिरियड येईल ना, आता लावल्यानंतर
नाही, आता काय माहितीये का, थंडीचा पिरियड येईल, आता जी ग्रोथ होईल, पण आता जी रेट आहे किंवा ह्या पिरियडमध्ये जे प्लॉट सक्सेस होतील त्यांना रेट बी
ग्रोथ होणार नाही.
लय टाइम नाही झाला, वाट नका बघू.
त्यांना त्याप्रमाणे चांगली करेल. आता स्पेशली सटाणा कळवणचा जो बेल्ट आहे ना, तिकडे लागवडीचा हाच पिरियड आहे आणि जून जुलैला तर मग अडचणच नाही. तुम्ही जो हंगामी सीझन आहे किंवा सर जे करतायत त्या पिरियडमध्ये तुम्ही करू शकता.
नांदूर शिंगोटे गाव आहे ना, तिथं पण आता ह्याच पिरियडला पाच सहा लोकांचा ग्रुप झाला.
हम्म हम्म
मागच्या वर्षी आपला सहा एकर प्लॉट होता, एक पंचवीस बहात्तर होता आणि एक दहा बहात्तर होता.
ओके.
काशीनाथ आवड म्हणून शेतकरी आहे, मोठं वक्कल असतं त्यांचं, नाशिकला विकतात ते.
हो हो
एक एक्सलंट व्हेरायटी आहे. त्याच्यामुळे नर्सरी बियाणं आलंय का?
मागच्या वर्षी बियाणं शॉर्ट होतं साहेब, इतकं भारी म्हणजे
हॅलो.
हो हो.
व्हरायटी खूप चांगली होती.
हॅलो, सर, दोन दिवस लागेल नंतर भेटत. तिथं नाही बियाणं, बँगलोरहून बोलवलं.